नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझा जीव चुरचुरतो तो तुम्हाला माहितीच आहे. माझा जीव चुरचुरतो, माझा जीव पुष्कळ चुरचुरतो, पण माझा हात आज फणफणतो फणफणतो, माझा हात चुरचुरतो. माझा हात काय झालं माझ्या हाताला, काय झालं? त्या ती बाईमुळे माझा हात कडकडतो. मी मातोश्री, तुमची आवडती मातोश्री, आणि मला आज त्या कामवालीमुळे काम करायला लावलं. माझ्या पोराला तर माझं काहीच नाही. नक्की कमेंट करा. माझा हात एकदम दुखतो, माझ्या हाताला मसाज करणारा कोणीच नाही. मला फणसाची भाजी खायची मन झाली होती, पण हिने काय केलं, मला एवढं फणसाची भाजी एवढी आवडते. मला कुठे फणस दिसलं ना तर मी झाडावर पण चढेन, एवढं मला आवडतो फणस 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 मला ल पुष्कळ आवडतो. माझा जीव चुरचुरतो आणि हात पण चुरचुरतो. माझ्या लेकराने फणस बघितलेलाच नाही, पण ती ती आहे ना कामवाली, तिला मी सांगितलं होतं की फणस आण माझ्यासाठी, फणसाची भाजी करून आण. तर मेली कुठली फणसच घेऊन आली. हो, फणसच घेऊन आली. एवढं आम्ही करतो ह्या लोकांसाठी, एक फणसाची भाजी करता नाही आली. हे असते तर आज मला भाजी करून दिली असती. माझे हे असते ना, तुम्हाला पटकन झाडावर चढले असते. तर काय करायचं, आम्हाला सोडून गेले हो, आमच्याबरोबर नाही आहेत ते. नशीब ते सुखी आहेत. आमच्याकडे असते तर ते चाई काकांना केलं आहे ना तसंच झालं असतं. हो, पण आता काय करायचं, इथे आता माझी अवस्था झालेली आहे. मला अहो मातोश्री, तुम्हाला काय पागल बिगल झालायत का तुम्ही? काय म्हणता, भाजी करून आणा म्हणता, तुम्हाला लाज वाटते की नाही? तुमच्या टप्प्याला विचारा, तो फी मार्टमध्ये जातो, तिथे काय किंमत आहे? तुम्हाला दालचा प्राईस माहिती आहे का? अ अ मातोश्री, तुम्हाला डाळीचा रेट माहिती आहे का? भाताचा रेट माहिती आहे का? भाजीचा रेट माहिती आहे का? तेलाचा रेट माहिती आहे का? मिरचीचा रेट माहिती आहे का? मिरचीचा रेट ऐकलं ना तर तुमचं जीव ना जेवढा चुरतुर तुर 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 तुरतो ना त्याच्यापेक्षा जास्त चुरचुरेल. आले आले मोठी ते काश्मीरी मिरचीची रेट विचारा. जाऊन जरा मार्केटमध्ये जावा, त्या फी मार्टमध्ये जावा, त्या तुमच्या लेकरासोबत, तिथे तुम्हाला रेट बीट समजेल. काय हो मातोश्री, तुम्हाला असं काय व्हायचं, मी फुकटचं काही खायला बसलायत का? फणसाची भाजी पाहिजे, फणसाची भाजी पाहिजे म्हणतात. अक्कल बिक्कल आहे की नाही? हां, की अक्कल विकून बटाटे घेत भरले आहेत? तुमच्या लेकराच्या डोक्यात तर भरलेलंच आहेत, पण तुमच्या डोक्यामध्ये काय आहे मातोश्री? तुम्हाला काही समजत बिमजत नाही का? आले मोठी म्हणते की काय हाण.
काय आण म्हणतात मातोश्री? भाजी करून आण. बापाचा माल आहे का तो माझ्या? सासूबाई आहे तिकडे आणि म्हणतात भाजी करून आण. त्यासाठी नुसती फणस आणला आणि नेक्स्ट टाईम पाहिजे असेल ना तर पन्नास रुपये द्यावे लागेल, नाही तुमच्या टप्प्याला पाठवा झाडावर चढायला. मग ते कुठे नको नको बाबा, ते वीक वीक टाकलं बिकलं मग मलाच भरावं लागेल. नाही ना, मला सांगा आणि पन्नास रुपये द्या. थांबा जरा, तंबाखू खालून मळून घेतला होता, तोंडामध्ये आहे. थांबा, उत्तर देते. अगं मम्मी, अगं मम्मी, फणसाची भाजी आहे आहे पाहिजे ना, बघ मावशीने आणले आहेत. पण मावशी ए फणस तुम्ही आईसाठी आणले आहे का म्हणजे शाप म्हणजे आमच्या घरी येणाऱ्या गेस्ट लोकांसाठी आणले आहे? आईसाठी आणली आहे की गेस्ट? आईसाठी? अहो आईसाठी आणली आहे का? पण आई एवढं खाणार नाही. असं करा की वरती वरती आले आहेत ना त्यांना देऊन टाका आणि आईला थोडं द्या आणि थोडं मला चाखायला द्या. मग मी सांगतो की नेक्स्ट टाईम आमच्या घरी याल तर ह्या मावशीचं तोंड बघून ठेवा, मी तुम्हाला कच्च्या फणसाची भाजी करून देईल. ठीक आहे ना? टेस्ट करतो, मम्मीला बोलवतो. मम्मी ये, ये मम्मी ये, कसं झालं आहे बघ जरा, कसं झालं आहे? मस्त. ओहो, मातोश्रींना आवडली भाजी. कशी आहे? मस्त. वा वा, माझ्या पण तोंडात दे ग. नको नको, तुझी मिशी उडेल. ओ my God, हो रे, मिशीचं काय, मला माझ्या वीकचंच भीती वाटते. आणि आज आणि आम्ही कसा दिसतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे केस पण वाढले आहेत, मिशी पण वाढली आहे. अभी मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ. पण आई ते ना तू ठेचलं ना, तुझा हात दुखला का? हो रे, केवढा दुखला माझा हात. मातोश्री की जय, मातोश्री, मातोश्री की जय. माझ्या आईचा हात चुरचुरतो, जीव तर अगं चुरचुरत होता आणि हात पण चुरचुरतो रे देवा, उचल रे उचल. मला नाही, ते काकूंना जवळच होतं ते ठेचायचं. आली मोठी मॉडर्न करायला. काय ग भात म्हणजे सॉरी, काय मातोश्री मॉडर्न करते म्हणे? काय मॉडर्न केलंय तू? तुझे रेसिपी बघ जाऊन.